मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक अविश्वसनीय हृदयस्पर्शी गोष्ट, जिथं राजकारणाची ताकद आणि कला यांचा मिलाप दिसतो, जिथं संकटातली खरी मैत्री आपल्यासमोर उघड होते. ही कथा आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि ज्येष्ठ व्यंगचित्रकार आर के लक्ष्मण यांची. मित्रांनो, जिंदगीत कितीही यश मिळवा, कितीही पैसा कमवा, मोठं नाव कमवा, पण संकटाच्या क्षणी जो आपल्यासोबत उभा राहतो, खांद्यावर हात टाकतो आणि मनापासून मिठी मारतो, त्यांचं महत्त्व काही औरच असतं. क्रिकेटमध्ये असो, बॉलिवूडमध्ये असो किंवा राजकारणात असो, खऱ्या मैत्रीची ताकद ही अनमोल असते. हीच ताकद जोडली गेली दोन अवलियांच्या दरम्यान. एक म्हणजे राजकारणाचा वाघ आणि दुसरी म्हणजे कुंचल्याचे जादूगार. हो, मी बोलतोय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि आर के लक्ष्मण यांची. दोघेही हसतमुख, दोघांची नजर तिखट आणि दोघांची मैत्री. आर के लक्ष्मण त्यांचा पेशा चित्रकला, तर बाळासाहेब ठाकरे म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाचे फाय फायर ब्रँड. दोघांचे ब्रश एकमेकांना फटकारे मारण्यात तज्ज्ञ. आर के लक्ष्मण म्हणजे हलक्या हातानं चिमटा काढून सामान्य माणसाची कथा कागदावर उभी करणारे, आणि बाळासाहेब म्हणजे एकदा ब्रश धरला की राजकारणाचा सिंह पंजा मुंबईपासून दिल्लीपर्यंत आवाज पोहोचवणारे. ही मैत्री फ्री प्रेस जर्नलमध्ये सुरू झाली. मित्रांनो, एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये दोघेही राजकीय व्यंगचित्र काढायचे. दोघांनाही कथा सांगायची उत्कट इच्छा. फ्री प्रेस जर्नलमध्ये काम करताना त्यांना कम्युनिस्ट विचारांशी निगडीत चित्र काढायला सांगितलं, पण या जोडीला स्वतःच्या तत्वांची निष्ठा होती, मंजूर नव्हतं. बाळासाहेबांनी त्यानंतर स्वतःचं मार्मिक साप्ताहिक सुरू केलं, तर आर के लक्ष्मण यांनी टाइम्स ऑफ इंडियामध्ये you said it ही व्यंगचित्र मालिका सुरू केली. एकोणीसशे सहासष्टमध्ये बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना केली. मुंबईतील मराठी मुलांच्या नोकऱ्या, भूमिपुत्रांचे हक्क यासाठी त्यांनी लढा सुरू केला. काही वेळा जाहीर सभेत दक्षिण भारतीय लोकांवर टीका केली, पण ही राजकीय भूमिका त्यांच्या मैत्रीमध्ये अडथळा ठरली नाही. मित्रांनो, बाळासाहेब ठाकरे व्यस्त होते, राजकारणात व्यस्त होते, पण हृदयातून लक्ष्मण यांच्याशी संवाद कायम होता. बाळासाहेब ठाकरे खाजगीत म्हणायचे, मी व्यंगचित्र काढणं मिस करतो गड्या. दोघांची मैत्री ही फक्त कामापुरती नाही, तर जीवनभराच्या नात्याची वीण होती. जसे दिवस गेले, वय वाढलं, आर के लक्ष्मण पुण्यात शिफ्ट झाले. बाळासाहेब तब्येतीच्या कारणास्तव मातोश्रीमधून फारसं बाहेर पडत नव्हते. एक दिवस अफवा खरी ठरली, बाळासाहेब थेट पुण्यात धडक मारणार. फोर व्हीलरमध्ये बसून ते पुण्याला पोहोचले. सोबत उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे. लक्ष्मण यांची तब्येत ठीक नव्हती. बाळासाहेब शहाऐंशी वर्षाचे, पण जुना जोश आणि उत्साह त्यांच्या दो- शरीरामध्ये होता. दोघांच्या भेटीचा कालावधी अर्धा तास, पण प्रेम, जिव्हाळा, आदर यांचे दोघेही महासम्राट. लक्ष्मण यांची भेट कॉमन मॅनचं व्यंगचित्र दिलं, जणू काही सांगत होतं, हे आपल्या काळाच्या प्रवाहातलं सत्य आहे आणि ते आपण दोघांनी नेहमी जपलं. बाळासाहेब आणि लक्ष्मण यांचे डोळे भरून आले, हसू फुटलं आणि त्या हसण्याचा आवाज कागदावरच्या रेषांसारखा अनंत काळ टिकणारा.
मित्रांनो, या कथेतून आपण काय शिकलो? संकटातली खरी मैत्री अनमोल असते. राजकारण आणि कला एकत्र आली की समाजाला शिकवते, वृद्धापकाळात देखील आदर, प्रेम आणि जिव्हाळा कायम राहतो. बाळासाहेब ठाकरे आणि आर के लक्ष्मण यांच्या मैत्रीतून हे दिसतं, राजकारणी लोकांसाठी असतं, कला लोकांना बोलवते आणि मैत्री हृदयाला जिंकते. मित्रांनो, ही कथा फक्त इतिहास नाही, ही प्रेरणा आहे. जिथं जिव्हाळा, आदर आणि प्रामाणिकपणा एकत्र येतात तिथेच खरी ताकद निर्माण होते. आज राजकारण आणि कला वेगळं वाटत असलं तरी बाळासाहेब आणि आर के लक्ष्मण यांनी आपण कसं एकमेकांना उभं करू शकतो हे दाखवलं. आणि या भेटीतून एक गोष्ट ठळक झाली, वयाचा कोणताही हिशोब न ठेवता मनुष्याच्या मानवतेचा गाभा जोडला जाऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.